कोल्हापूर महानगरपालिकेत अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या गलथान कारभाराविरोधात आज शिवसेनेतर्फे कोल्हापूर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेतील निकृष्ट अधिकाऱ्यांचा कारभार चव्हाट्यावर आणलाय. या अधिकाऱ्याविरोधात लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी शिवसेनेतर्फे करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षात कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत असलेले अधिकारी गैरकारभार करत असल्याचं निदर्शनाला येते. यामध्ये प्रामुख्यानं घरफाळा घोटाळा, कचरा घोटाळा, स्क्रॅप चोरी असे अनेक घोटाळे घडले असल्यानं महानगरपालिका प्रशासनाची नाहक बदनामी झाली आहे. याला वर्षानुवर्षे एकाच पदावर कार्यरत असणारे काही ठराविक अधिकारी जबाबदार आहेत. गेल्या काही वर्षात आरोग्य निरीक्षक पदावर कार्यरत असणारे विजय पाटील भ्रष्ट कारभाराला खतपाणी घालत असून ते स्वतः यात गुंतले असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनाला येत असून याची चौकशी करून विजय पाटील आणि संबंधित अधिकारी यांच्यावर तत्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसंच त्यांना सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांच्या गैरकारभाराचा पाढाच आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर वाचला. यासह नागरिकांच्या होणाऱ्या लुटीचे पुरावेही सादर केलेत. कोरोना काळात आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांनी बोगस वैद्यकीय प्रमाणपत्र तयार करून स्वतःच्या सही शिक्क्यानिशी वितरित केली आहेत. याबाबतचा खटला आयुक्त अन्न औषध विभाग पुणे यांच्याकडे सुरू आहे. या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार आरोग्य निरीक्षक विजय पाटील असून त्यांच्यावर तत्काळ महानगरपालिका प्रशासनानं कारवाई करणं गरजेचं आहे. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी या सर्व प्रकरणांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची ग्वाही शिवसेनेच्या शिष्टमंडळाला दिली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव, उपजिल्हाप्रमुख उदय भोसले, किशोर घाटगे, रणजित मंडलिक, शहर समन्वयक सुनील जाधव, कमलाकर जगदाळे, गणेश रांगणेकर, कपिल नाळे, अमर क्षीरसागर, श्रीकांत मंडलिक, कपिल सरनाईक उपस्थित होते.